हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त थंडगार असा आइसक्रीम. तर तेही घरच्या घरी आइसक्रीम करणार आहोत आपण. तर आइसक्रीमचा बेस बनवला तर त्या आइसक्रीमच्या बेसमध्ये तुम्ही कोणतीही आइसक्रीम बनवू शकता. तर त्यासाठी मी हे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे 1 लिटर दूध मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे आणि कच्चं दूध आहे, गरम केलेलं नाही आहे हे दूध. तर तुम्हाला जर ह्याच्या अर्ध करायचं असेल तर तुम्ही अर्धा लिटर दूध घ्यायचं आणि सर्व साहित्य पण अर्ध घालू शकता. तर बघूयात आपण आता थोडंसं दूध काढून घेते मी एका वाटीमध्ये. तर आपल्याला यामध्ये सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. तर दाखवते तुम्हाला मी. हा बघा, 1 टेबलस्पून हे मी GMS powder घेतलेली आहे. तर आपल्याला ही GMS powder आपल्याला 2 टेबलस्पून ही GMS powder घालायची. 1 टेबलस्पून अशी मी 2 टेबलस्पून GMS powder घातली. आता ही CNC powder घालायची. ही एकदम थोडीशी घालायची, 1/4 टीस्पून, म्हणजे जास्त घालायची नाही आपल्याला. आणि GMS powder आपले ना आइसक्रीम फुलवण्यासाठी मदत करते आणि चांगलं थिकही होतं आपलं आइसक्रीम. तर आता आपण मिल्क पावडर घालतोय. ही कुठल्याही कंपनीची तुम्ही यूज करू शकता. तर 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालते मी, बघू शकताय तुम्ही. 3 टेबलस्पून घातली आहे मी मिल्क पावडर. आणि हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, हेही याच चमच्याने मी मोजून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर मी 2 टेबलस्पून घेतले. हे आता मस्त गुठळ्या फोडून घेऊयात आपण ह्या साहित्याच्या सर्व व्यवस्थित अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या दुधामध्ये. हे बघा, गुठळ्या मोडून घेतलेत मी आता ह्याच्या कॉर्नफ्लॉवर मिल्क पावडरच्या. आता ह्या 1 टेबलस्पूनचं माप आहे ना, त्याने मी साखर घालते. आपल्याला 1 लिटरसाठी 8 टेबलस्पून साखर घालायची आहे.
बरोबर 8 टेबलस्पून साखर घालायची. 8 टेबलस्पून साखर घातली. आता हे सर्व आपण गुठळ्या फोडून घेतलेलं मिश्रण या दुधामध्ये घालायचे. मिक्स करून घ्यायचं चांगलं दुधामध्ये आणि बारीक गॅसवर आपल्याला चांगलं उकळी काढून घ्यायचं आहे. मस्त 10 मिनटं मी असं छान उकळून घेतलंय दूध, बघू शकताय घट्टही झालेलं आहे चांगलं. हे बघा, पळीतून असं पडत नाही, व्यवस्थित पळीला असं चिटकून राहिलं म्हणजे समजायचं आपलं दूध तयार झालेलं आहे हे. तर चांगली उकळी फुटली आहे, बघू शकताय. तर आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊयात आणि एका थंड पाण्यामध्ये मी हे मिश्रण ठेवून घेते, म्हणजे पटकन गार होईल हे. तर आपल्याला गार झाल्यानंतरच हे एका डब्यामध्ये सेट करायचं आहे. तर आता मी प्लास्टिकचा एक डबा घेतला आहे आणि हे बघा, बघू शकता घट्ट झाले आणि थंडही झालेलं आहे हे मिश्रण. आता मी एका डब्यामध्ये ठेवून त्याला घट्ट असं झाकण लावून घेते, नाहीतर आईस क्रिस्टल तयार होतात, म्हणून आपलं घट्ट झाकण लावायचं डब्याला. आणि डीप फ्रीजमध्ये जवळजवळ 12 तासापर्यंत हे डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर 12 तासानंतर आपण बघूयात. 12 तास झालेले आहेत, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकताय. याला आपण आइसक्रीमचा बेससुद्धा म्हणू शकतो. तर आइसक्रीमचा बेस आपला तयार झालेला आहे. तर याच्यापासून आपल्याला आता दोन प्रकारचे आइसक्रीम तयार करायचे आहेत. तर त्यासाठी मी पुढील प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर हे बघा, तुम्ही यामध्ये मिक्स करण्यासाठी व्हिपिंग क्रीम किंवा फ्रेश क्रीम यूज करू शकता. तर मी तुम्हाला फ्रेश क्रीम यूज करायचं सजेस्ट करेन, कारण हे प्युअर मिल्कपासून तयार झालेली क्रीम आहे, याने आपल्या आइसक्रीमला खूप छान टेस्ट येते. तर नक्की तुम्ही फ्रेश क्रीम वापरून एकदा आइसक्रीम करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तर आणि हे आइसक्रीम म्हणजे सॉरी, ही फ्रेश क्रीम 2 ते 3 दिवसात संपवून टाकायची किंवा डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, बाहेर ठेवली तर ही खराब होऊ शकते. तर आता आपण आइसक्रीमचा बेस काढून घेऊयात कपामध्ये. साधारण 2 कप आइसक्रीमचा बेस काढून मी आइसक्रीम तुम्हाला पहिल्यांदा व्हॅनिला आइसक्रीम करून दाखवते. मस्त असं 2 कप मी हे आइसक्रीमचा बेस घेते.
2 कप भरून मस्त असं आइसक्रीमचा बेस घेतलाय मी, बघू शकताय तुम्ही. आता यामध्येच आपण ही फ्रेश क्रीम घालणार आहोत. 1 कप फ्रेश क्रीम घेते मी. 1 कपाला थोडीशी कमी घेतली. आणि हे व्हॅनिला इसेन्स आहे, तर 8 ते 10 थेंब व्हॅनिला इसेन्सचे घालायचे. आणि हे आता मिक्सरवर आपल्याला बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त आपला आइसक्रीम तयार झालेला आहे. आता आपण हे सेट होण्यासाठी एका डब्यामध्ये घालून डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत साधारण 7 ते 8 तासासाठी. तर आता आपण हे एक आइसक्रीम तयार केले. याच पद्धतीने मी तुम्हाला चॉकलेट आइसक्रीमसुद्धा दाखवणार आहे, तर ते बघूयात आपण. आता हे तर तयार झालं. त्यासाठी सुद्धा मी एक कपाला थोडीशी कमी अशी फ्रेश क्रीम घेते आणि आइसक्रीमचा बेस 2 कप घ्यायचा. आइसक्रीमचा बेस मी 2 कप घेतला, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढा आइसक्रीम बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही आइसक्रीमचा बेस घेऊ शकता. या आइसक्रीमच्या बेसपासून तुम्ही अनेक वेगवेगळे आइसक्रीम बनवू शकताय. तर ह्या बघा, मी आता चॉकलेटी कलर घेतलेला आहे. आता चॉकलेट इसेन्स घेते मी, बघू शकताय. आणि कोको पावडर घालायची 1 टीस्पून कोको पावडर घालायची, म्हणजे हाफ टीस्पून आहे हा, म्हणून मी 2 हाफ टीस्पून घातलेत. आता हे पण मिक्सरवर फिरवून घेऊयात. आणि आता आपल्या एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी काढून घेते हे चॉकलेट आइसक्रीमचं बेस. आता हे आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता मी चोको चिप्स होते माझ्याकडे, तेही घालून घेते मी आइसक्रीममध्ये.
चोको चिप्स घालून हे पण आइसक्रीम आपल्याला 7 ते 8 तास डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आपण 7 ते 8 तासानंतर बघणार आहोत सेट झाल्यानंतर आइसक्रीम. तर बघूयात 8 तास झालेत आपलं आइसक्रीम. दोन्ही आइसक्रीम चांगले सेट झालेले आहेत, बघू शकताय मस्त असे. तर आपण आता सर्विंग बाउलमध्ये हे आइसक्रीम काढून घेऊयात. पहिल्यांदा मी व्हॅनिला आइसक्रीम काढतीये. कसं वाटलं आइसक्रीमचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. याच पद्धतीने मी चॉकलेट आइसक्रीमसुद्धा काढून घेते. याच पद्धतीने मी चॉकलेट आइसक्रीमसुद्धा काढून घेते. किती मस्त क्रीमी असं आपलं आइसक्रीम तयार झालेलं आहे, बघू शकताय. मस्त असे दोन प्रकारचे मी आइसक्रीम तयार केलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही बटरस्कॉच आइसक्रीमसुद्धा करू शकता. फक्त या आइसक्रीमच्या बेसमध्ये येल्लो कलर आणि बटरस्कॉच इसेन्स आणि बटरस्कॉचची चिक्की घालायची, त्याचे तुकडे करून मस्त असं बटरस्कॉचचं आइसक्रीमसुद्धा तयार होऊ शकतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की करा. Thank you.